मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादांचे प्रदेशचे आमचे अध्यक्ष आदरणीय टक्करे साहेब प्रफुल्लबाई सर्व मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांचे आभार मानते की पुन्हा एकदा या विभागाची मंत्री म्हणून काम करण्याची मला संधी दिली गेल्या दीड पावणे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून अनेक लोककल्याणकारी योजना आम्हाला राबवता आल्या अनेक निर्णय घेता आले आणि पुन्हा एकदा या विभागाचा पदभार आज स्वीकारत असताना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब शिंदेसाहेब आणि दादांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये अधिकाधिक या विभागाच्या अंतर्गत सकारात्मक पद्धतीनं काम करण्याचा माझा प्रयत्न राहील सरकार स्थापन झाल्यानंतर पहिला हप्ता तर काल परवापासून सुरू झालेला आहे मात्र नवीन वर्षातला पहिला हप्ता कधी येणार आहे नाही साधारणपणे आज आपण आचारसंहितेच्या कालावधीमध्ये जी काही डीबीटीची प्रक्रिया स्थगित झाली होती कोड ऑफ uh, कंडक्टमुळे ती आता पुन्हा एकदा रुजू झालेली आहे चोवीस तारखेपासून आम्ही डीबीटीची प्रक्रिया सुरू केली आहे याच्या दोन गोष्टी आहेत महत्वपूर्ण त्या म्हणजे जे, जे मूळ लाभार्थी आहेत त्यांना तर जो लाभ आहे तो वितरणाची सुरुवात आहेच पण आधार सिडिंगमुळे जे लाभार्थी लाभापासून वंचित होते त्यांची सुद्धा ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग झालेले आहेत त्यांना सुद्धा डीबीटीची प्रक्रिया ती आम्ही सुरू केलेली आहे आम्ही सुरुवातीलाच ज्या वेळेला योजना जाहीर झालेली जा होती त्याच्यानंतरसुद्धा निकषांमध्ये एक गोष्ट जी नमूद करण्यात आलेली होती की <coughs> जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी अर्ज पात्र अर्ज त्यांचा दाखल केलेला आहे आणि जे अप्रुवड आहेत त्यांना त्या महिन्यापासूनचे त्या ठिकाणी मिळतील आणि त्याच्यानंतरचे जे आहेत ते ज्या ज्या महिन्यामध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तिथपासून निश्चितपणाने त्या त्या महिन्याचा त्यांना लाभ हा मिळणार आहे त्याच्यामुळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जे अप्रुवड आहेत त्यांना त्या महिन्यापासूनच मिळालेले आहेत आताही त्यांच्यापैकी जर आधार सीडिंगमुळे असेल तर त्यांना जुलै ऑगस्ट पासून म्हणजे त्या ह्याच्यापासूनच लाभ मिळणार आहे माहितीनं आश्वासन दिले होते की जो लडकरणी हक्ता आहे तो वाढवला जाईल संदर्भात काही नियोजन आहे कधीपासून सुरू केलं जाईल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेला पहिली पत्रकार परिषद घेतली त्याच वेळेला त्यांनी त्या संदर्भातली जी महायुतीच्या सरकारची भूमिका आहे ती त्या ठिकाणी स्पष्ट केली नवीन अर्थसंकल्पामध्ये त्या संदर्भातला योग्य तो निर्णय जो तो आधिक आधिक आहे तो निश्चितपणाने घेण्यात येईल आणि आत्ता आम्ही प्राधान्याने अधिकाधिक जे डिसेंबरचे जे लाभ आहे तो त्यांच्यापर्यंत या महिन्याच्या अखेरीस कसा पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत आणि जी आश्वासनं महायुतीच्या सरकारने दिलेली आहेत राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करणार बघावी लागणार होती की हे निकष जे आहेत ते कडकपणे केले जातील आणि महिला यामधून गायल्या जातील संख्या कमी होईल अशा प्रकारची चर्चा आहे काय स्पष्टीकरण या ज्या सगळ्या चर्चा आहेत ते गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्हालाही ऐकायला मिळत आहेत पण कागदोपत्रावर किंवा लेखी कुठल्याही शासन निर्णयामध्ये कुठलाही बदल निकषांमध्ये करण्यात आलेला नाहीये अशा पद्धतीचं कुठलंही सर्क्युलर सुद्धा काढलं गेलेलं नाहीये आम्ही त्याही वेळेला एक गोष्टीची स्पष्टता दिली होती की जी काही फेर तपासणी असेल किंवा त्या गोष्टी असतील या कंप्लेंट बेस्ड राहतील त्याच्यामुळे आताही उदाहरणार्थ आम्ही ज्यावेळेला ऑगस्ट किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला डीबीटी केलेलं होतं डीबीटी करत असताना काही ठिकाणी अशा कंप्लेंट झालेल्या होत्या की एकाच व्यक्तीनी एकोणीस अकाऊंट्स किंवा असे काही हे करून केलेलं आहे काही एकाच आधार कार्डवर बरेच फॉर्म्स भरले गेलेले आहेत त्याही वेळेला त्या संदर्भातली ज्या ज्या वेळेला निदर्शनास आले त्या त्या वेळेला ती योग्य कारवाई केलेली आहे आताही कंप्लेंट बेस ज्या ज्या वेळेला येतील तेव्हा त्याचं क्रॉस वेरिफिकेशन केलं जाईल आणि जी काही त्या संदर्भातली योग्य कारवाई आहे ती केली जाईल राहिलेल्या महिलांना पुन्हा अर्ज करता येणार आहे का नाही त्या संदर्भातला अद्याप तरी निर्णय हा घेतला गेलेला नाहीये आम्ही शेवटची अर्ज दाखल करण्याची जी मुदत आहे ती साधारणपणे पंधरा पर्यंतची होती आणि आणि बाय अँड लार्ज जर आम्ही बघितलं तर अडीच कोटीपेक्षा जास्ती रजिस्ट्रेशन आज आमच्याकडे झालेलं आहे म्हणजे विभाग म्हणून जो एक साधारणपणे अंदाज योजना आम्ही राबवत असताना किंवा आणताना जो एक ठेवला होता त्यानुसार रजिस्ट्रेशन जे आहे त्या ऑलमोस्ट नव्याण्णव टक्के आपण त्याच्यापर्यंत पोचलेलो आहोत त्यामुळे पुढं रजिस्ट्रेशनची मुदत द्यायची नाही द्यायची हा जो सगळा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल